आज आपण दहीवडा तयार करतोय तो कापसासारखा अगदी मऊसूत, आतून जाळीदार आणि तोंडात टाकताच विरघळणारा असा आज आपण दहीवडा तयार करणार आहे. दहीवडा तयार करताना आपल्याला पीठ कसं तयार करायचं आहे, किती वेळ त्याला तयार करून घ्यायचं आहे, ही सर्व माहिती मी दिलेली आहे. त्यामुळे रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण दहीवडे बनवतोय. दहीवडे बनवण्यासाठी इथं आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे. मी वाटीने ना एकच वाटी घेतलेली आहे आणि आपण आता बाउलमध्ये वतून ना तिला स्वच्छ पहिल्यांदा धुवून घेणार आहे. आपल्याला काय करायचं आहे, डाळ आहे ना दोन ते तीन पाण्याने चांगली स्वच्छ धुवायची. म्हणजे कसं उडदाच्या डाळी थोडीशी पांढरी अशी डस्ट असते ना, ती काढण्यासाठी आपल्याला तीन पाण्याने स्वच्छ डाळ पहिल्यांदा धुवून घ्यायची आहे. इथं बघा आपण तीन पाण्याने स्वच्छ डाळ धुतलेली आहे, डाळसुद्धा स्वच्छ झालेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण पाणी ओतून ठेवणार आहे आणि पाणी ओतून आपण डाळ मिक्स करून घ्यायची आणि नंतर मग त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून मी रात्रभर ना डाळ भिजवून घेणार आहे आणि दुसऱ्या दिवशीच आपण बारीक करणार आहे. जर तुम्ही सकाळी डाळ भिजवत असाल ना तर आठ तास भिजू द्या, नंतर बारीक केली तरी चालेल. दुसऱ्या दिवशी सकाळी इथं बघा आता आपण डाळसुद्धा छान अशी भिजलेली आहे. इथं बघू शकता डाळ चांगली फुगून वरती आलेली आहे आणि छान भिजलेली आहे. आता आपण बारीक करून घेऊया. मिक्सरचं भांडं घेतलं, नंतर मग त्याच्यामध्ये आपण उडीद डाळ भरून घेतली. आता ती उडीद डाळ ना आपल्याला बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे मिक्सरवरती. इथं आपण मिक्सरवरती ना त्याची बारीक अशी पेस्ट तयार करून घेणार आहे. आणि उडीद डाळ कशी थोडीशी चिकट असते ना, त्यामुळे ती पहिल्यांदा बारीक होत नाही. त्यामुळे आता इथं काय करायचं आहे आपल्याला ना दीडच चमचा पाणी वापरायचं आहे, जास्त आपण पाणी वापरायचं नाही. जर तुम्ही जास्त पाणी वापरलं तर काय होतं, बॅटर थोडंसं पातळ होतं आणि जेव्हा आपण वडे तळतो ना तेव्हा ते तेलामध्येच चपटे होतात. त्यामुळे आपल्याला आपल्याला थोडंसंच पाणी वापरून ना अशी बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे, जी आता आपण इथं करून घेतली. तयार झालेलं मिश्रण इथं मी घमेलामध्ये असं काढून घेणार आहे. इथं सर्व मिश्रण आपण तयार करून घेणार आहे आणि नंतरच मग काय करणार आहे, मग मी नंतर बाउलमध्ये सर्व मिश्रण काढून घेणार आहे, कारण असं आपल्याला खोलगट बाउल घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं, मिश्रण आपल्याला ना असं मिक्स करता येतं. त्यामुळे इथं मी असा खोलगट बाउल घेतलेला आहे. मिश्रण आपण हाताने ना मिक्स करून घेणार आहे. म्हणजे मिश्रणाला आपल्याला काय करायचं आहे, हाताने एकाच डायरेक्शनमध्ये अगदी वीस मिनिट आपण ना चांगलं फिरवून घेणार आहे. वीस मिनिट एवढं मिश्रण आपल्याला चांगलं फिरवून घ्यायचं आहे, तरच त्यामध्ये ना एअर बबल तयार होतात आणि जेव्हा आपण वडा तळतो ना अगदी कापसासारखा स्पंजी तयार होतो. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, एकाच डायरेक्शनमध्ये इथं आपण ना वीस मिनिट एवढं ना फिरवून घेतलेलं आहे. आता बघा पिठाचा कलरसुद्धा ना पूर्णपणे असा चेंज झालेला आहे, म्हणजे पांढरा शुभ्र अगदी दुधागत झालेला आहे, म्हणजे आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता इथं मी काचेचा एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी पाणी ओतून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मिश्रण सोडून बघायचं आहे. जर मिश्रण तळाला गेलं ना तर आपलं मिश्रण तयार झालेलं नाही आणि वरती तरंगत असेल तर आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण ना वडे तयार करण्यासाठी घेणार आहे. आता आपण काय करूया, पहिल्यांदा त्याच्यामध्ये ना थोडंसं किसून ना मी इथं आलं घालणार आहे. त्यासाठी मी इथं एवढं आलं घेतलेलं आहे, ते किसून घालणार आहे. म्हणजे कसं वडे चवीला खूप छान लागतात आलं घातल्यानंतर. इथं मी किसून घातलेलं आहे, तुम्हाला बारीक तुकडे घालायचे असेल तर तुम्ही घालू शकता. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं जिरं घातलेलं आहे. हे सर्व घातल्यानंतर सुद्धा मिश्रण आपण ना एकाच दिशेने एक दोन ते तीन मिनिट चांगलं मिक्स करून घेणार आहे आणि नंतरच मग आता इथं आपण तळण्यासाठी घेऊया. वडे तळण्यासाठी इथं आपण कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि तेल आपल्याला ना वडे तळण्यासाठी लो फ्लेमवरतीच गरम करायचं आहे. आणि दहीवडे जेव्हा आपण तळतो ना ते लो फ्लेमवरतीच तळायचे, जास्तही ना फुल फ्लेमवरती तळायचे नाहीत, नाहीतर काय होतं तेलामध्ये तर विरघळायला लागतात, नाहीतर मग अगदी खूप तेलकट होतात. त्यामुळे आपण ना इथं लो फ्लेमवरतीच ना दहीवडे तळून घेणार आहे आणि आपल्याला एक साईडने अगदी एक मिनिट चांगले तळू द्यायचे आहे. एक मिनिट एवढे लो फ्लेमवरती तळल्यानंतर मग आता इथं आपण जेव्हा साईड पलटवतो ना तेव्हा आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आणि मिडियम फ्लेमवरती आपण वडे चांगले तळून घेणार आहे. फुल फ्लेम करू नका, मिडियम फ्लेमवरतीच आपल्याला तीन ते साडेतीन मिनिट ना चांगले तळून घ्यायचे आहेत, तरच ते छान असे तळल्या जातात. वडे आपण ना तेलामध्ये जेव्हा घालतो ना तेव्हा काय होतं, कधी कधी एकमेकांना ना असे वडे ना चिटकून राहतात. जर असे एकमेकांना चिटकून राहिले तरी काही फरक पडत नाही, नंतर जसे जसे ते तळतील ना तस तसे ते वेगळे वेगळे होतात. इथं बघा वेगवेगळे झालेले आहेत नंतर ते तळल्यानंतर. आता आपण छान असे तळलेले आहेत, आता आपण काढून घेऊया. दुसऱ्यांदा सुद्धा ना मी तुम्हाला वडे तळून दाखवते. लो फ्लेमवरती आता आपण पहिल्यांदा ना वडे तेलामध्ये घालून घेणार आहे. लो फ्लेमवरतीच घालून घ्यायचे आपल्याला पहिल्यांदा वडे तेलामध्ये आणि एक साईडने आपल्याला एक मिनिट चांगले तळू द्यायचे आहेत आणि नंतर साईड पलटवली ना नंतरच मग आपल्याला मिडियम फ्लेमवरती तळायचे. त्यामुळे ना कापसासारखे अगदी लुसलुशीत अगदी तोंडात टाकताच विरघळणारे असे आपले वडे तयार होतात. आता इथं बघा दुसरे सुद्धा छान असे वडे तळून झालेले आहेत. आता थोडा थोडा ना त्याला ब्राऊन कलर येऊ द्यायचा तेलामध्ये. नंतर मिडियम फ्लेमवरती आणि आपण दोन ते तीन मिनिट असे तळून घेतल्यामुळे एकदम मस्त अगदी कलर आलेला आहे. आता आपण काढून घेऊया. असेच ना आपण सर्व वडे ना तळून घेणार आहे.
सर्व वडे इथं बघा आपण तयार करून घेतलेले आहेत. आपले सर्व वडे ना एवढे तयार झालेले आहेत आणि मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते. एकदम मस्त अगदी त्यांना खूप छान अशी शाईनसुद्धा आलेली आहे. आता आपल्याला ना स्टीलच्या पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये ना मीठ टाकून घ्यायचं आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला ना वडे सोडून घ्यायचे आहेत. आता इथं बघा आपण सर्व वडे ना पाण्यामध्ये सोडून घेतलेले आहेत आणि त्याच्यावरती ना एक आपल्याला अशी प्लेट ठेवायची आहे. अशी प्लेट ठेवली की पाण्यामध्ये ना वडे चांगले ना
वडे ना मऊ तयार होतात, त्याच्यामुळे आपण त्याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि एक तास ना वडे आपण ना पाण्यामध्ये तसेच ठेवणार आहे. तोपर्यंत आपण ना चटणी तयार करून घेऊया, पुदिना चटणी. त्यासाठी आपण ना मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पहिल्यांदा कोथिंबीर, पुदिना, थोडंसं दही घालायचं, त्यामुळे चटणीला छान असा कलर येतो. चवीनुसार मीठ, थोडेसे आल्याचे तुकडे आणि इथं बघा मी मिरची घेतलेली आहे. झाकण लावून त्याला त्याची एक आपल्याला ना बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे, जी इथं आपण तयार करून घेतली. आता आपण गोड दही तयार करून घेऊया. त्यासाठी मी एक इथं पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी दीड चमचा एवढी साखर घालून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला ना दही घालून घ्यायचं आहे. दही घातल्यानंतर दही आता आपण ना चमच्याने चांगलं मिक्स करून घेणार आहे. एकदम आपल्याला लस्सीसारखं चांगलं दही मिक्स करून घ्यायचं आहे.
एका तासानंतर इथं आपण झाकण काढलेलं आहे. आता प्लेट ही काढून घेऊया. बघू शकता वडे मस्त अगदी पाण्यामध्ये फुगलेले आहेत टम्म असे. आता आपल्याला हाताने काय करायचं आहे, सावकाश असा पिळून घ्यायचा आहे. जर तुम्ही जोरात पिळला ना तर त्याचा काय होईल, भुगा होईल. त्यामुळे आपल्याला एकदम सावकाश सावकाश ना वड्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. इथं बघू शकता आपण असं काढून घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला कटही करून दाखवते. बघू शकता एकदम कापसासारखा असा लुसलुशीत झालेला आहे. बघू शकता एकदम कापसासारखे लुसलुशीत असे वडे झालेले आहेत. आता सर्व वड्यामधले असं आपण ना पाणी सावकाश असं पिळून नंतर मग ते दह्यामध्ये आता आपल्याला वडे सोडून घ्यायचे आहेत. दह्यामध्ये सर्व वडे सोडल्यानंतर ना आपण चमच्याने त्याच्यावरती आता थोडंसं असं दही घालून दह्यामध्ये असं आपल्याला चांगले ना वडे मिक्स करून घ्यायचे आहेत. दह्यामध्ये मिक्स झाल्यानंतर नंतर बघा इथं मी आता प्लेटमध्ये ना काढून घेणार आहे वडे. बघू शकता मस्त अगदी आपले वडे तयार झालेले आहेत. सर्व आपण ना असे प्लेटमध्ये काढून घेऊया. नंतर ना तुम्हाला थोडीशी पुदिना चटणी घालायची आहे आणि थोडीशी आपल्याला चिंचेचीही चटणी घालायची आहे. थोडीशी आपण जिरा पावडर घालून घेणार आहे आणि थोडंसं लाल तिखटही मी घालून घेतलेलं आहे आणि थोडीशी अशी शेव घालायची. तयार झालेला आहे आपला कापसासारखा अगदी लुसलुशीत दहीवडा. नक्की तुम्ही एकदा ही रेसिपी करून बघा, नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नातेवाईकासोबत हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.